आज साहेब मुख्यमंत्री पाहिजे होते, मनोज जरांगे पाटील यांनी एकनाथ शिंदेबाबत मनातलंच बोलले. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीवरून भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आम्ही सुरेश धस यांना खूप जीव लावला, माझ्या समाजाने त्यांना जीव खूप जीव लावला, त्यांच्यावर खूप विश्वास होता. त्यांच्यावर जर पक्षाचा किंवा सरकारचा दबाव होता तर त्यांनी मीडियामध्ये यायला पाहिजे होते आणि या ठिकाणी जाहीरपणे येऊन सांगायला पाहिजे होतं की मी मराठ्यांसोबत गद्दारी करणार नाही. जर तसं सांगितलं असतं तर पुन्हा त्यांना अपक्ष जरी उभा राहायचं काम पडलं असतं तरी त्यापेक्षाही जास्त मतदान पडलं असतं, पण त्यांना तिथे जायची गरज नव्हती. पण ज्याचा त्याचा विषय असतो, मात्र आता हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी बालाजी तांदळे यांच्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. बालाजी तांदळे यांना माहीत होते की आरोपी कुठे आहेत म्हणून, त्यामुळे devendrafadnavis यांनी एस पींना, कलेक्टरना आणि तपास यंत्रणेला स्पष्ट आदेश दिले पाहिजे. जो जो सी डी आरमध्ये आहे, रेकॉर्डिंगमध्ये आहे त्यांना सह आरोपी करा अशी मागणी यावेळी जरांगे पाटील यांनी केली आहे.